या कामात कमिशनर आडवा यायला रवी, कसा कुठल्या मुहूर्तावर कोणाला आणलायसा काय माहीत नाही आम्हाला, पण प्रत्येक चांगल्या कामात तो आडवा एवढं जाहीरपणानं सांगतो. आणि मी DPCच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं त्यांना सस्पेंड करा म्हणून, आणि ते मिनिट्समध्ये पालकमंत्र्याला घ्यायला सांगितलं होतं, ते घेतलं की नाही बघू. त्याच्यानंतर पालकमंत्री आणि आम्ही हे सुरूच होणार आहे. त्या निमित्तानं तुमच्या तिथल्या 2 कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला. अजितदादा सकाळी 8 प्रश्न पळतात तसं आमचा कारखानदार पळतोय, कामगार पळतोय, म्हणून गाव पळतोय हे नाही बरोबर. आम्ही इथं इचलकरंजी आमचं तुमच्यापेक्षा मोठं शहर आहे, आमची महापालिका आहे, इथं 300 बेडचं हॉस्पिटल आहे, इथं आम्हाला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं, 200 बेडचं 300 बेड करत असताना मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं इथं जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याचा उल्लेख करून त्याचं काय असेल ते नियोजन करायला नको. तुमच्या तिथल्या 2 कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला. या पद्धतीनं राज्य सरकार आता काम करायला, योजनेचा लाभ वाढवायला पाहिजे, जरूर वाढवायला पाहिजे, या मताचा आम्हीही आहोत. इकडं आज आपण द्यायला लागलोय लाभ 2.5 लाख लोक उत्पन्न असलेल्या माता भगिनींना आपण मुख्यमंत्री लाडकी योजनेचा लाभ द्यायला लागलोय. त्यांचं उत्पन्न 2.5 लाख असलं तरी त्यांना आम्ही हे द्यायला लागलोय. आणि ह्या योजनेत आम्ही सांगतो 21,000 रुपयेचं उत्पन्न पाहिजे. का हो? का 2.5 लाख नको? 50,000 कोण तर म्हटलं का 50,000, 2.5 लाख का नको? आज ठराव करा, इथं मी मांडतो तो ठराव आणि खासदारांचं अनुमोदन घ्या आणि या सगळ्यांच्या साक्षीनं झाला म्हणून घ्या की ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचं उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाख केली आहे, त्याचप्रमाणे संजय गांधी आणि इतर सगळ्या लाभार्थ्यांची मर्यादा 2.5 लाख रुपये करावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करा. पालकमंत्री आमचे या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं 3,000 रुपये करतो म्हणून. हिथं आले असते तर हिथं आजच जाहीर करा म्हणून लावलो असतो आम्ही, पण म्हणून आले नाहीत काय माहीत नाही आम्हाला, पण आले नाहीत. मला वाटतं आणखी एका गोष्टीमुळं आले नाहीत ते. त्यांनी परवा 2 त्यांच्या जिल्ह्यामध्ये हॉस्पिटल केलं, एक त्यांनी आयुर्वेदिकचं हॉस्पिटल आणि दुसरं योगाचं हॉस्पिटल तयार केलं. त्यांच्या मतदारसंघामध्ये 2 ठिकाणी ते आणलं, पण इचलकरंजी त्यांना दिसली नाही. इचलकरंजीच्या IGM रुग्णालयामध्ये 300 बेडचं आम्ही हॉस्पिटल केलं. त्यावेळी आम्ही इथं आमच्या इचलकरंजीला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, त्याचा उल्लेख त्यांना करावा असं वाटलं नाही त्यांच्या परवाच्या कॅबिनेटमध्ये. का हो, का राहिले ते? इचलकरंजीचं आहे म्हणून. आमचं पालकमंत्र्यांना ठामपणानं सांगणं आहे की इचलकरंजी मागंसुद्धा कोरोनाच्या वेळी काय काय आम्ही त्रास भोगवला, त्यावेळी तुम्ही तिकडं होता, आम्ही इकडं होतो, आता सगळी एकत्रित आहे तरी आता असं का?
हे नाही बरोबर. आम्ही इथं इचलकरंजी आमचं तुमच्यापेक्षा मोठं शहर आहे, आमची महापालिका आहे, इथं 300 बेडचं हॉस्पिटल आहे. इथं आम्हाला नर्सिंग कॉलेज मंजूर झालं, एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केलं. 200 बेडचं 300 बेड करत असताना मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं आहे. मग मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेलं इथं जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याचा उल्लेख करून त्याचं काय असेल ते नियोजन करायला नको? तुमच्या तिथल्या 2 कॉलेज पुरतं झालं म्हणजे जिल्हा झाला? हे प्रश्न आहेत, भयंकर प्रश्न आहेत. इचलकरंजी आमची औद्योगिक नगरी आहे, कुणावर अवलंबून नाही आम्ही. आम्ही स्वयंभू आहे, आम्ही कष्टकरी आहे. रात्रीचा दिवस करून आम्ही घड्याळ बघून काम करत नाही. इटलराव, अजितदादा सकाळी 8 पासून पळतात, तसं आमचा कारखानदार पळतोय, कामगार पळतोय, म्हणून गाव पळतोय.